Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान असाल, मस्त असाल. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. तर आता मी परत एकदा डीमार्ट व्लॉग घेऊन आलेली आहे, कारण आपण चाललेलो आहे पुन्हा एकदा डीमार्टला. याआधीही मी डीमार्टचा व्लॉग जस्ट टाकलेला, तर तेव्हा मी एकटी गेली होती आणि आता चाललेली आहे गीता ताईंसोबत. तर त्यामुळे तो व्लॉग तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. ताई माझा वेट करत आहेत.
घे नाही तर ह्याची घे, डाबरची, डाबरची घे, डाबरची.
तर इथे ताई घेत आहे कॉफी आणि इथे आज आई पण आलेल्या आहेत. आई काय बघायला चालल्या आहेत काय माहित नाही.
काय नाही, खरंच बिस्किट कुठलं रे? असं मार्केट का नाही.
हाय करा तुम्ही, हाय करा.
हाय.
पाहिजे का चौकस टाकायचं, घ्यायचं का आपण?
नको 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 नको.
का बरं नाही आवडत का तुम्हाला?
नको, त्याला पैसे.
ताईंची पर्चेसिंग चाललेली आहे.
भात नाही का उगाच घरात
आणि ह्या आईंची मज्जा.
काय आहे? काय आहे ती?
हे का ते?
तुला मी एवढ्या दिवस झाले.
काहीतरी पीनट्स.
गोड आहे काही?
खारे खारे.
खारं पाहिजे. मग एवढं चिटकून कसं आहे?
काय माहिती.
नको बाई, गोड असलं तर मला नाही आवडत.
मला डीमार्टला येऊन कसं वाटलं?
भारी वाटलं.
भारी वाटलं. आता तुम्ही पॉपकॉर्न खाणार ना?
हो.
चला आपण खाऊ.
बघणार.
हा, चहा पिणार. आई, तुम्ही नाही पित का? प्या ना.
त्यांना चालत नाही गोड, त्यांना एकदम कमी पाहिजे.
आम्ही इथे त्यांच्या अप्रोच करण्यासाठी आलेलो आहे. डीमार्टवरनं जाऊन आलो आहे आणि आता त्यांचे अप्रोच करण्यासाठी इथे आलेलो आहे. डीमार्टमधनं आलो आणि आता ताईंनी ॲब्रो केला इथे आणि आता आम्ही दोघी जणी जरा 5-10 मिनटं फिरतोय आणि मग घरी जाणार आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला ताई? अच्छा, ओके. ट्रेनमध्ये जायचं असं चांगलं वाटतं ताईचा विचार.
नाही.
नाही, आम्ही इथे टॉप बघतो आधी. जुने जुने वाटतं ना? जाऊ दे, ट्रेंड्समध्ये राऊंड मारूया.
फिरवल्यावर आपल्याला वाटत नाही एक तरी. जशी दाखवली तशी आली आहे.
आम्हाला तिथे तर नाही आवडलं काही. आता आम्ही ट्रेंड्समध्ये एक राऊंड मारून येतो.
ताईंनी ट्राय करायसाठी घेतला आहे, ताईंनी ट्राय करायला घेतला आहे ड्रेस आणि एक मी. आम्ही दोघी आता एक एक ट्राय करतो. घुसलो एकाच ट्राय रूममध्ये.
ए XXL आणि मी मध्ये आली होती ना, XXL घेतलं.
हा ताईंचा ड्रेस आणि आम्ही ट्राय केलेला.
पण छान आहे.
कसं वाटतंय?
आपण एका
आमच्या दोघींचा आहे बघा ड्रेस.
आपण एका साईज माझ्या साईज मध्ये नाही आहे ना यातलं ग्रीन मधला.
दोन्ही ड्रेस छान वाटताय ना? दोन्ही ड्रेस खूप छान वाटताय.
छान वाटतात.
पण काय एवढी शॉपिंग.
यातला मी एक्सेल ट्राय करू का ग? पण मला एक्सेल इथे टाईट होईल.
हा, एक्सेल ट्राय करा.
इथे हे एक्सेल हे बघ घेते, इथे ठेवते.
हो, इथेच ठेवूया. अरे काय रे, खोलू पण. हो, खोललं खोललं खोललं. ड्रेस इतके आवडले आहेत ना. आता ताई अजून एक बघतायत. तर आता आम्ही दोघी मस्त, सगळे घरी गेलेले आहेत, आम्ही मस्त फिरत होतो आणि आता आम्हाला व्हेकल भेटत नाही आहे घरी जाण्यासाठी. तर ताई तन्मयला फोन करताय आणि बघू आता तो येतोय का. येत असेल तर ठीक, नाही तर आम्ही जाऊया ऑटोने वगैरे. आणि आम्हाला दोघींना ना ट्रेंड्समधले कपडे खूप आवडले. याआधी तिथे कलेक्शन सिरियसली एवढं चांगलं नव्हतं जेव्हा आम्ही आधी जायचो, पण आता ऑनेस्टली खूप छान कलेक्शन आलं आहे. तर मे बी आम्ही 1-2 दिवसात जाणार तिथनं शॉपिंग करायला. हो ना, जायचं ना शॉपिंग करायला ट्रेंड्स?
ट्रेंड्समध्ये ना.
जाऊया.